नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायलीने ठेवलेला हार मात्र प्रियाच्या आईने चोरलेला असतो आणि त्यानंतर आता घरामध्ये खूप गोंधळ ओढतो. तर तेव्हा मात्र आता सगळेजण म्हणू लागतात तिथेच व्यवस्थित चेक कर, परंतु अस्मिता सांगते नाही तिथे नाहीये आणि बॉक्स अजिबात उघडला पण नव्हता. त्यानंतर मात्र आता पूर्ण आजी म्हणते की उघडला पण नव्हता म्हणजे आज तर बाहेरनं कोणी आलं पण नाहीये. तर त्यावरनं आता सगळ्यांना विचार पडतो. तेवढ्यातच अर्जुन म्हणतो याचा अर्थ कोणीतरी मुद्दाम माझ्या बायकोला त्रास देण्यासाठी किंवा तिला अडकवण्यासाठी हे केलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यांना फारच टेन्शन येतं की नक्की यामागे कोण असणार आहे. परंतु आता सगळ्यांचा खोली चेक करण्याचा निर्णय होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सगळ्यांचे रूम चेक करून झाल्यावर इकडे मात्र आता प्रियाच्या आईने तिच्याच खोलीमध्ये बदला घेण्यासाठी तो हार लपवलेला असतो आणि तो हार मात्र आता प्रियाच्या कपाटात सापडतो. त्यामुळे आता हा हार प्रियाने चोरला आहे असं मात्र आरोप सिद्ध होतो. तेव्हा मात्र प्रिया सांगत असते हे सगळं खोटं आहे, हे मात्र या सायलीच्या आईने केलेलं आहे, ती चोर आहे. परंतु प्रियाचं कोणी ऐकून घेत नाही आणि आता सायली अजूनच चिडते. सायली मात्र तिच्यावर हातच उगारणार असते. इतक्यात मात्र आता सायलीचा हात अश्विन अडवतो आणि ते मात्र अर्जुन रागानेच बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.